पवनी तालुक्यातील खांबाडी शेतशिवारात दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास धान कापणी दरम्यान एका हार्वेस्टर मशीनवर वीज कोसळल्याने दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेत दोन जणांचा मृत्यू झाला असून दोन जण जखमी झाले आहेत. जिल्हा नियंत्रण कक्षाच्या प्राप्त माहितीनुसार मृतांमध्ये कांता रमेश जिबकाटे वय पंचावन्न वर्ष, राहणार पिंपळगाव निपाणी, तालुका पवनी, जिल्हा भंडारा आणि विजय सिंग वय चाळीस वर्ष, राहणार मथुरा, उत्तर प्रदेश यांचा समावेश आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी अड्याळ येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. जखमींमध्ये संजय नामदेव गाडेकर वय सत्तेचाळीस, राहणार पिंपळगाव निपाणी, तालुका पवनी आणि महेश तेजा सिंग वय तीस वर्ष, राहणार मथुरा, उत्तर प्रदेश यांचा समावेश आहे. दोन्ही जखमींना अड्याळ येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी ज्ञानेश्वर दुर्गे, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.